ही कच्ची केळी आणि केळीचं फूल मी उकडून घेतलेलं आहे हळद आणि मिठाच्या पाण्यात.
यात आता जे मसाले पाहिजे ते टाकायचे आहेत. हे काळी मिरी, हळद, थोडंसं मीठ, हा चाट मसाला, आमचूर पावडर, ही सुंठ पावडर आणि हा थोडासा गोडा मसाला. ह्याच्यात तुम्ही धने जिरेची पावडर पण टाकू शकता. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे कालवून. हातानेच मी जाडसर करतेय, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमधनं पण हे काढू शकता, पण मी हातानेच करते. हे थोडंसं असं जाडसरच ठेवणार आहे, असे केस केस लागली पाहिजे. केळी पण जाडसरच आहे, त्याने चव छान लागणार आहे. हे बघा, हे केळफूल छान कुस्करलेलं आहे मी, छान हे झालंय त्याचं, छान असे याचे गोळे बनू शकतात. हे बघा, आता हे मिक्स करते मी याच्यात केळी जी कुस्करलेली आहे. हे बघा, छान एकजीव झालेलं आहे. ह्याचे आता पाहिजे त्या आकाराचे आपल्याला गोळे करून ते शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. पटकन होते. आणि केळफूलचा आतला भाग जो आपण भाजीला कापून टाकतो चोचे मारून, त्यातली मी फुलं काढून ह्याच्यात टाकली आहे, त्यामुळे सोलायला काही वेळ लागत नाही. बाकीची जी फुलं आहेत ती मला अजून सोलायची आहेत, त्याचं मी नंतर सोलून मग भजी करणार आहे. ती पण रेसिपी मी टाकेन. सोपीच आहे, भजी करायची आहे फक्त आपल्याला डाळीच्या पिठात बुडवून सोलून. काही ह्याला रवा वगैरे काही लावायची गरज नाहीये. असे मी cutlet बनवून आता फक्त हे तव्यावरती मी शालो फ्राय करून घेणार आहे.
असंच तुम्ही कच्च्या फणसाचंही करू शकता. कच्चं फणस जे आपण शिजवतो ते असंच कच्च्या केळी, शिजलेल्या कच्च्या केळीमध्ये कुस्करून त्याचे सुद्धा cutlet छान बनतात. छान असे cutlet बनत आहेत. तर हे छान cutlet तयार आहेत आपले. मी थोडंसं पपनस सोललेलं आहे, ते मी खाणार आहे. cutlet आणि चटणी ह्या चार गोष्टी पाहिजे आपल्याला. लिंबू, आलं, पुदिना आणि जेवढा पुदिना त्याच्या अर्धी कोथिंबीर घ्यायचे, काड्या पण घ्यायच्या आहेत कोथिंबीरीच्या आपल्याला. ह्या जाड्या काड्या काढून टाकायच्या आहेत, कोवळ्या कोवळ्या काड्या घ्यायच्या आहेत. आणि ह्याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे ओवा. ही काढून टाकली मी, खूपच जाड आहे. ओवा लागणार आहे. ह्या पाच गोष्टींची मी सांगते चटणी कशी बनवायची आहे. एवढं आलं मी घेतलं आहे, मला भरपूर आलं घालायचं आहे. बघा एवढ्या पुदिन्याला आपण एवढं आलं घालत आहोत. आलं आणि ओवा, आधी आलं आणि ओवा आपण वाटून घ्यायचं आहे. थोड्याशा मी काड्या घालणार आहे आधी ह्याच्यामध्ये, थोड्याशा काड्या, पण आलं आणि ओवा आधी वाटून घ्यायचा आहे आपल्याला. ही छान अशी कमी पाण्यात फिरवायची. ही ही तर बिन पाण्यामध्येच मी फिरवलेलं आहे आता आलं आणि ओवा. आणि आता मी याला लिंबू घालणार आहे आणि नंतर ही पानं वाटून घेणार आहे. आणि लागता लागताच पाणी टाकायचं आहे, म्हणजे जास्ती दिवस चटणी आपली टिकते. तर ह्याला बघा अर्धा लिंबू तर मी घालतीये आता. आणि ह्याला मीठ आणि काळं मीठ आवर्जून घालायचं आहे. लिंब लिंबू आणि काळं मिठाचा ह्याला चटपटीतपणा येणार आहे, ओव्या आणि आल्याची ह्याला तिखटपणा येणार आहे आणि पुदिनाचा त्याला फ्लेवर येणार आहे छान, पुदिना कोथिंबीरीचा. त्यामुळे ही एकदम हेल्दी आहे चटणी. ह्याला मिरची वगैरे काही आपण घातलेलं नाही आहे आणि काही गरजही नाही आहे. आणि ही चटणी खूप हेल्दी आहे, ज्यांना डायबिटीज आहे आणि असंही ही चटणी खूप चटपटीत आणि हेल्दी आहे खायला. खायलाही चटपटीत आहे, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. एकदा बनवून खाल्ली की तुम्हाला लक्षात येईल. हे बघा अख्खा लिंबू मी पिळतीये याच्यामध्ये, अर्धा लिंबू आणि हा बाकीचा अर्धा लिंबू. लिंबूची बी वगैरे जाणार नाही ह्याची काळजी घ्या. तुम्ही जसा पण लिंबू पिळाल अजिबात ह्याच्यात बी वगैरे गेली नाही पाहिजे, कडवटपणा त्याला आला नाही पाहिजे. तर याला घालायचं आहे मीठ. रिफाईंड मीठ वापरू नका, रिफाईंड पदार्थ तब्येतीला फार खराब असतात. साखर, खडी साखर वापरा. हे मी थोडं काळं मीठ घालत आहे. ह्याच चटणीचं तुम्ही पाणी करून तुम्ही पाणीपुरी देखील ह्याची बनवू शकता. बिना मिरचीची पाणीपुरी तुम्ही छान लागते याची. आता मी पानं पण टाकते याच्यामध्ये, थोडी थोडी करून टाकायची आहे पानं, जशी बसतील तशी फिरवून घ्यायची. आधी बिना पाण्याचंच मी बघतीये फिरतंय का. बघा एवढं जरी फिरलंय आपलं बिना पाण्याचं एवढं. आता बाकीचं पण मी टाकून देते. अजून मी पाणी घातलेलं नाहीये, थोडंसं तोडून घालते. हे बघा बिना पाण्याचंच मी फिरवलं आहे. असं मध्ये मध्ये दाबलं की नाही असं आतमध्ये ब्लेडच्या बाजूनी आणि मिक्सर चालवलं की ते बरोबर बिना पाणीसुद्धा तुमची पाला जो आहे तो, ह्याच्यात पाणी असतंच थोडं, कोथिंबिरीला, पुदिन्याच्या पानांना, कुठल्याही पानांना थोडं पाणी असतंच. तर बघा तेवढ्या त्याच्या पाण्यातच चोथा झालाय. आता आपल्याला असा चोथा नको आहे, अजून आपल्याला बारीक करायचं आहे, तर अजून मी मिक्सर फिरवून घेणार. बारीक झालंय, छान बारीक झालंय बघा. आता मी याला थोडंसं पाणी घालून छान स्मूद अशी चटणी करून घेणार आहे याची. थोडंसं पाणी घालून म्हणजे माझी चटणी जास्ती दिवस टिकेल. ही बघा छान स्मूथ अशी सुकी चटणी आपली झालेली आहे. खायला ही चांगली नाही. आता ह्याला अजून आपल्याला थोडं पाणी घालून स्मूथ करायचे. आता ही पाहिजे तर ही थोडी आपण काढून घ्यायची आहे आपल्याला स्टोअर करायला. जास्ती दिवस नसाल ठेवणार, आठवडा आठ दिवसात ही चटणी तशी खूप लवकर संपते, कारण ती असतेच अशी चटपटीत असते आणि ही पोटाला पण छान असते. अशी चटपटीत चटणी तुम्ही ॲसिडिटीमध्ये जरूर जरूर खा, कारण ह्याच्यात आपण ओवा, लिंबू जे काही घातलं आहे बिलकुल ह्याच्यात मिरची घातलेली नाहीये, त्यामुळे ही चटणी ॲसिडिटीमध्येही तुम्ही खाऊ शकता अशी आहे. आता बघा कशी मस्त झालेली आहे ही, एकदम स्मूथ चटणी आपली झालेली आहे, फारच स्मूथ आहे, मस्त चटणी झालेली आहे. ही बघा कशी हिरवीगार छान चटणी झालेली आहे, काही काळी बिळी पडलेली नाहीये. डब्यात मी भरून ठेवली आहे. नेक्स्ट टाइम आपण ही काढू ना तेव्हा हे असं पाणी पाणी जे असतं ना ते आधी घ्यायचं, पाणी पाणी ह्याच्यात पण मी घेतलं आता खायला आपल्या cutlet बरोबर. आणि हे असं जे पाणी निघालं ना, पाणी जर करायचं असेल, हे पाणी टाकल्यावर हे पानचट होणार, हे पानचट होणार तर ह्याच्यामध्ये थोडा लिंबू पिळायचा आहे की नाही, लिंबू पिळायचा, थोडी काळी मिरी आणि थोडा चाट मसाला घालायचा. काय तुमच्याकडे पाणीपुरी मसाला असेल तर तो घालायचा. काळं मीठ आणि लिंबू घातलं आणि मीठ घातलं तरी त्याचा स्वाद वाढणार आहे. आणि जे बाहेरचे मसाले आपण आणतो त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्समध्ये तुम्ही चेक करा, पाम ऑइल हा एक इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये असतो. तर बाहेरचे आणलेले मसाले बिलकुलही शरीराला जे मसाले जे काम करतात तुमच्या शरीरासाठी त्याचं काम पूर्णपणे होत नाही आणि नको त्या गोष्टी आपल्या शरीरात जातात. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आपलं जेवण जे आहे ते बघा कसं बनवायचं ते तुम्ही ठरवा, पण हे आहे, तुम्ही चेक करा, पाम ऑइल हा एक इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये असतो. सो बाहेरचे आणलेले मसाले is not a healthy food.